अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे गणपतीची स्थापना कधी करावी, गणपती बसवताना कोणती काळजी घ्यावी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांचे आवडते दैवत गणपती बाप्पांचे आगमन म्हणजेच गणेश चतुर्थी 2025मध्ये कधी होणार आहे याची लहान मुलांपासून ते अगदी मोठ्या व्यक्तींपर्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. भगवान श्री गणेश हे विघ्नहर्ता व बुद्धीचे दैवत मानले जातात. कोणत्याही शुभ कामाची सुरुवात गणपतीच्या पूजेशिवाय केली जात नाही. श्री गणेश हे भगवान देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांचे पुत्र. भारतामध्ये गणेश उत्सव म्हणजे सर्वांच्याच घरामध्ये सर्व दुःख विसरून एक मोठा सोहळा साजरा केला जातो. 2025मध्ये गणेश उत्सव कधी सुरू होत आहे आणि त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2025मध्ये गणपती स्थापना कधी करावी संपूर्ण माहिती जाणून घ्या. तिथीनुसार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेशाची प्रत्येक घरामध्ये स्थापना केली जाते. तर तारखेनुसार 2025मध्ये श्री गणेशाची स्थापना 27 ऑगस्टला होईल. 10 दिवसांच्या या उत्सवाची समाप्ती अनंत चतुर्दशीला केली जाते, म्हणजेच 6 सप्टेंबरला होईल. गणपती बाप्पा स्थापन करण्याचा मुहूर्त 27 ऑगस्ट सकाळी 11 वाजून 15 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 45 मिनिटांपर्यंत करावा. चंद्रदर्शन टाळा. या कालावधीमध्ये चतुर्दशीचे चंद्रदर्शन टाळल्याने दोष टळतात. भगवान श्री गणेश यांचा जन्मदिवस कधी असतो आणि त्यामागील कथा. माघ महिन्यात येणाऱ्या चतुर्दशीला माघ चतुर्थी असे म्हटले जाते. हा गणपती बाप्पांचा जन्मदिवस होय. पुराणानुसार पार्वती मातेने त्यांच्या मळापासून मूल तयार केले आणि त्या बालकाला त्यांनी स्वशक्तीने सजीव केले. अशा प्रकारे श्री गणेशाची निर्मिती केली. माता पार्वती जेव्हा आंघोळीला गेल्या तेव्हा त्यांनी श्री गणेशाला बाहेर पहारा ठेवायला सांगितले. याच दरम्यान भगवान शंकर तिथे आले आणि गणेशाने त्यांना अडवले. रागाने भगवान शिवाने त्यांचे शिर धडावेगळे केले. हा सर्व प्रकार समजताच पार्वती माता शोक करू लागल्या. पार्वतीच्या शोकामुळे नंतर श्री गणेशाला हत्तीचे शिर लावून पुन्हा जिवंत करण्यात आले आणि तेव्हापासून श्री गणेशाला सर्व देवांमध्ये प्रथम पूजण्याचा मान मिळाला. आपण गणेश उत्सव का साजरा करतो? गणपती का बसवतात? गणेशोत्सव म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीचा गाभा. सर्व समाजातील लोक एकत्र येऊन भगवान श्री गणेशाची स्थापना करतात. पण हा उत्सव फक्त धार्मिक नव्हे तर त्यामागे एक सामाजिक आणि ऐतिहासिक कारण देखील आहे. आपण गणपती का बसवतात आणि त्यामागील कारणे या सर्व गोष्टीबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. धार्मिक कारण. भगवान गणेश हे विघ्नहर्ता व बुद्धीचे दैवत मानले जातात. कोणत्याही शुभ कामाची सुरुवात गणपतीच्या पूजेशिवाय केली जात नाही. श्री गणेशा समारंभे कार्यारंभे शुभम भवेत गणेशाची मूर्ती घरात आणून पूजा केल्याने संकटे दूर होतात, मनशांती मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ऐतिहासिक कारण: लोकमान्य टिळकांनी 1893 मध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्यामागे मुख्य उद्देश होता ब्रिटिशांच्या विरोधात लोकांमध्ये एकात्मता निर्माण करणे. धार्मिक उत्सवामुळे ब्रिटिश सरकार विरोध करू शकणार नाहीत आणि त्यानिमित्ताने सर्व लोक एकत्र येऊ शकतील, म्हणून या उत्सवाची सुरुवात झाली. गणपती बाप्पाबद्दल माहिती. गणेश चतुर्थी ही दर महिन्यात येते. हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्षातील चतुर्थी. पण भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी विशेष असते, कारण आपण या चतुर्थीला गणपती बसवतो. त्यालाच आपण गणेश चतुर्थी, विनायक चतुर्थी किंवा गणपती बसविण्याचा दिवस म्हणून ओळखतो. चतुर्थीचे व्रत केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात. शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. वद्य पक्षातील चतुर्थीला संकष्टी म्हणतात. तर जी चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी चतुर्थी किंवा मंगळी चतुर्थी असे म्हणतात. हिंदू धर्मामध्ये कितीही संप्रदाय अथवा पंथ असो, परंतु प्रत्येक धर्मामध्ये श्री गणेशाची पूजा ही केलीच जाते. श्री गणेश हे भगवान विष्णू यांचा अवतार आहे आणि ते भगवान शिवाचे पुत्र आहे. त्यामुळे शैव आणि वैष्णव दोनही पंथ त्यांना पूजतात. गणेश उत्सव हा प्रथेनुसार 1.5 दिवस, 2 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस असा साजरा करतात. अनंत चतुर्थीच्या दिवशी मोठ्या आनंदाने भव्य मिरवणूक काढून गणपती बाप्पाला निरोप दिला जातो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात बाप्पांचे विसर्जन केले जाते. गणपती बसवताना कोणती काळजी घ्यावी? गणेश मूर्ती निवडताना नेहमी डाव्या सोंडेची आणि प्रसन्न चेहऱ्याची गणेश मूर्ती घ्यावी. गणेश मूर्ती अखंड असावी. मूर्ती कुठेही तुटलेली नसावी. पिवळ्या किंवा सोनेरी रंगाची मूर्ती ही अतिशय शुभ मानली जाते. गणपतीच्या मूर्तीची स्थापना घराच्या पश्चिम, उत्तर, पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेला करावी. स्थापनेची आणि पूजेची सर्व तयारी झाल्यावरच मुहूर्तावर श्री गणेशाची मूर्ती घरी आणावी. प्रदूषण टाळण्यासाठी गणपतीची मूर्ती शक्यतो शाडूची माती किंवा इतर इको फ्रेंडली साहित्यापासून तयार केलेली केव्हाही चांगली. मिरवणुकीमध्ये गुलालऐवजी फुलांच्या पाकळ्यांचा वापर करावा, जेणेकरून कुणाच्या डोळ्यांना त्रास होणार नाही. गणपतीची मूर्ती पाण्यात विसर्जन केल्याने जलप्रदूषण होते, म्हणून या मूर्त्या छोट्याशा तलावामध्ये किंवा टाकीमध्ये बुडवून दान करावी, ज्यामुळे जलप्रदूषण टाळले जाते. पूजेचे निर्माल्य नदीमध्ये टाकू नये. गणपतीची मूर्ती कशी असावी? गणपती 1 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी.
मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. सिंहासनावर किंवा लोडला टेकून बसलेल्या विश्राम अवस्थेमध्ये प्रतिमा सर्वोत्तम. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्रविचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा शिवलिंगा स्वरूपातच केली जाते. शास्त्रात मूर्ती निषिद्ध आहे. गणेश मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून घरी आणू नये. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही. तोवर ती केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दहीभात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठापना करावी. मनात कोणतेही भय व शंका आणू नये. कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सुतकात घरातील व्यक्तीऐवजी शेजारी, मित्रमंडळी यांच्याकडून पूजा नैवेद्य दाखवून घ्यावा. गणपती विसर्जनाची घाई करू नये. गणपती प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद व मद्य मांसाहार अजिबात करू नये. गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. केवळ आंबट व तिखट पदार्थ नसावेत. दही साखर भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे. कोकणात मालवण भागात गौरी सणाला गौराईला मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. ही अत्यंत विकृती प्रथा आहे. गौरी ही साक्षात आदिशक्ती पार्वती आहे. पार्वतीला निषिद्ध पदार्थांचा नैवेद्य दाखवून राक्षसी उपासना करू नका. विसर्जन मिरवणूक काढताना टाळ मृदुंग अभंग म्हणत परमात्म्याला निरोप द्या. अश्लील नृत्य व गाणी वाजवून विकृत चाळे करू नका. गणपती खऱ्या अर्थाने गुणपती आहे. सर्व गुणांचा स्वामी आहे. त्यामुळे गणपती बसवून त्याची विटंबना करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.